नमस्कार, सोनल्स किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आटला टाकून सुक्या जवळ्याची चटणी बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही चटणी तयार होते आणि खायला देखील खूप छान लागते. आम कोकणामध्ये हा पदार्थ बनवला जातो. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. सुरुवात करायची आपण सुक्या जवळ्याची आटला टाकून चटणी बनवायला. तर चला सुरुवात करूया. फणसाच्या बिया आहेत, ह्याला आम्ही आटला बोलतो. तुम्ही काय बोलता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फणस खाल्ल्यानंतर ह्या बिया ज्या निघाल्या आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर ह्या बुडतील इतकं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करूया मीठ. आणि आपण हे कुकरला एक तीन शिट्या काढून घ्यायच्यात, शिजून घ्यायच्यात. आटला मी कुकरला शिजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण आहे ना याच्या साली काढायच्या. ह्या बघा, ह्या प्रकारे अलगच अगदी निघतात शिजल्यानंतर काही. तर ह्या आटला बघा मी सोलून घेतल्या आहेत, त्याच्यावरच्या साली काढलेल्या आहेत ह्या प्रकारे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती घ्यायचं ते घेऊ शकता. मी अर्धा वाटी भरून ह्या आटला घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कापून घ्यायच्या आहेत. अख्ख्या अख्ख्या टाकायच्या नाही, असं तुकडे करायचे आहेत त्याचे. तुम्हाला जसे लहान मोठे तुकडे करायचे आहेत ह्या प्रकारे तुम्ही करून टाकू शकता. तर असे हे तुकडे करायचे आहेत आपण सगळ्या आटलांचे ह्या प्रकारे. खूप छान शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आमच्याकडे तर असंच खातात, मिठामध्ये टाकून, मीठ मीठ टाकून असं शिजून खातात. ह्या प्रकारे आपण सगळ्या आटला कापून घ्यायच्या आहेत. आटला सगळे मी अशा कापून घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. हा लोखंडी तवा आहे. तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता, कढाई वगैरे घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये मी एक वाटी जवळा घालत आहे. जवळा अगोदर स्वच्छ मी साफ करून घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये काही कचरा असेल तर. आणि आता आपण हा जवळा छान असा कमी गॅस करायचा एकदम आणि थोडा परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. त्याचा जो उग्रवास असतो तो गेला पाहिजे, म्हणून आपण हा थोडा तव्यावरती भाजून घेऊया. एक तीन चार मिनटं भाजून घ्यायचा आहे. जवळा मी छान भाजून घेतलेला आहे, तीन ते चार मिनटं तो भाजून घेतलेला आहे. तर आता आपण हा काढून घ्यायचा आहे. तर मी ह्या चालणीमध्येच काढत आहे, कारण चालणीमध्ये काढल्यानंतर आपल्याला धुवायला देखील सोपं पडतं त्याच्यामध्ये, म्हणून मी चालणीमध्ये हा जवळा सगळा काढून घेत आहे. आता त्याच तव्यामध्ये मी तेल घालत आहे. तर तेल आपण आपल्या आवडीनुसार घाला. मी एक तीन ते चार चमच तेल घालत आहे. दोन छोटे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपण ह्याच्यामध्ये. सात ते आठ पानं मी कढीपत्त्याची घेतलेली आहेत, ती टाकायची आहेत आपण ह्याच्यामध्ये. कांदा छान आपण मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपण छान परतून घेऊया तेलामध्ये.
कांदा छान मऊ आपण शिजून घेतलेला तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये मी तीन ते चार पाकळ्या लसूण असं ठेचून घेतलेला आहे, तो घालत आहे. लसूण आपण एक मिनिटभर कांद्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. लसूण छान एक मिनिटभर मी परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टमाटर घालायचं आहे. तर एक मोठ्या आकाराचा मी बारीक चिरून टमाटर घेतलेला आहे, तो घालायचा आहे. टमाटर लवकर शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आटला शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, हे लक्षात घेऊनच आपण मीठ घालायचं आहे. टमाटर छान आपण तेलामध्ये कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे, छान असा मऊ शिजून घ्यायचा आहे तो. तर टमाटर छान मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. जवळा जो आहे आपण भाजून घेतला होता तव्यामध्ये, तो मी स्वच्छ चाळणीमध्ये घेऊन धुतलेला आहे, तो घालायचा आपण ह्याच्यामध्ये. दोन मिनटं हा परतून घ्यायचा आहे छान आपण. तुम्ही ह्याला काय बोलता, आम्ही ह्याला सुका जवळा देखील बोलतो, कोळीम देखील बोलतो आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल, माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपीचे व्हिडिओ बघता हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जवळा छान मी दोन मिनटं तेलामध्ये आणि कांद्या टमाटरमध्ये परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर छान मिक्स करायची आहे. त्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर पाव चमच मी हळद घेतलेली आहे ती टाकायची आहे. अर्धा चमच मी धणे पावडर घेतलेली आहे ती टाकायची आहे. एक मोठा चमच भरून मी मालवणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही मसाला तुम्ही घरात वापरत असाल तो टाकू शकता. तुकडे मी कोकम घेतलेले आहे ते टाकायचे आहे. सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, असं मिक्स करून घेऊया. मसाले छान मी मिक्स करून घेतलेले आहेत. आपण ज्या आटला शिजून घेतल्या होत्या त्या घालायच्या त्याच्यामध्ये. कोथिंबीर घालूया आपण. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान आपण असं एकजीव करून घेऊया व्यवस्थित. मिक्स झालेलं आहे. आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जवळ आपण छान हे पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तरी छान आपण शिजून घेऊया. तर पाणी सुकले सगळं बघा, बघू शकता तुम्ही जवळ्यामधलं. तर आता हे छान आपलं जवळा तयार झालेलं आहे. जवळ्याची चटणी आपण थोडीशी वरती कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आपण मिक्स करूया आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण जवळा काढून घ्यायचा आहे.
तयार झालेली आपली सुक्या जवळ्याची आणि आटलांची चटणी तर छान अशी तयार होते. तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या कुठल्याही भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान अशी लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.